खेळू करू शिकू इयत्ता चौथी, पाठ तिसरा खेळ व शर्यती, पान क्रमांक 13, 3.1 लघु खेळ, तळ्यात मळ्यात. चित्रात पहा. रस्सी खेच. पुढचा खेळ आहे चेंडू मारून बाद करणे. पुढचा खेळ लंगडी, रुमाल पाणी. 3.2 शर्यती, नागमोडी पळणे, दोरीवरील उड्या स्पर्धा, विटांवरून चालणे शर्यत. माझी कृती, तुम्ही सहभाग घेतलेल्या शर्यतीचे वर्णन करा. तुम्हाला कोणत्या शर्यतीत भाग घ्यायला आवडेल का? या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला लिहायची आहेत. खालील प्रकारानुसार तुम्ही खेळलेल्या शर्यतीचे वर्गीकरण करा. 1. दोघांची शर्यत. 2. सहकाऱ्यांच्या साह्याने शर्यत. 3. साहित्याच्या सहशर्यत आणि 4. गटाची शर्यत. 3.3 स्थानिक व पारंपरिक खेळ. विठी दांडू, चित्रात पहा, हा खेळ तुम्ही खेळलेला असेल. पुढचा खेळ आहे गोट्या. तिसरा खेळ आहे भोवरा. पुढचा आहे टायर पळवणे, एका हाताची फुगडी, पुढे साधी फुगडी, जात फुगडी. तर हे सर्व पारंपरिक खेळ आहेत. तुम्ही सुद्धा या खेळांप्रमाणेच आणखीन कोणते खेळ खेळले जातात याची यादी बनवा आणि खेळ कसे खेळायचे हे सुद्धा समजून घ्या. 3.4 मनोरंजनात्मक खेळ व कृती. खेळातून आपले मनोरंजन होते तसेच आनंद मिळतो. वेगवेगळ्या मजेदार कृतींमधून शरीर आणि मनाला उत्साह देता येतो. यामुळे आलेला कंटाळा जातो व अभ्यास करण्यासाठी छान उत्साह निर्माण होतो. मनोरंजनात्मक कृती: विविध प्रकारे टाळ्या वाजवणे, एकाने दुसऱ्यासारखा अभिनय करणे, चेहऱ्याचे हावभाव करणे, 1 मिनिट डोळे मिटून शांत बसणे, विविध प्राण्यांचे पक्ष्यांचे आवाज काढणे. मनोरंजनात्मक खेळ, माहितीवरून पदार्थ परिचय, खजिना शोध. 3. टेबल टेनिसचा चेंडू सरळ नेणे. 4. काडीपेटी पाडणे. 5. कडीमध्ये चेंडू टाकणे. 6. समरण खेळ.
7. ओंजळीने ग्लास भरणे. 8. ठराविक वेळेत कृती हालचाल करणे. 9. एकमेकांना हसवणे. 10. पाठीमागील आवाज कोणाचा ते ओळखणे. 11. खोक्यातील वस्तू ओळखणे. 12. वासावरून वस्तू ओळखणे. 13. बॉल फेकून मारणे. 14. नेमबाजी. 15. मित्र ओळखणे. 16. बादलीत चेंडू टाकणे. तर माझी कृती यात तुमच्या आवडत्या खेळाचे नाव सांगा. वरील मनोरंजनात्मक खेळांच्या यादीतील कोणते खेळ आवडले? तुम्हाला माहीत असलेल्या एखाद्या नवीन खेळाची माहिती वर्गात सांगा. 3.5. बैठे खेळ. बसून खेळल्या जाणाऱ्या खेळांना बैठे खेळ म्हटले जाते. कानगोष्टी, संगीत उशी, सापशिडी, लुडो, कॅरम असे विविध खेळातून मनोरंजन होते. या खेळातून एकाग्रता, निर्णय क्षमता, आत्मविश्वास वाढतो. फावल्या वेळेचा सदुपयोग होतो. संगीत उशी चित्रात पहा. कानगोष्टी, लुडो, बुद्धिबळ आणि सापशिडी. माझी कृती. तुमच्या आवडत्या बैठ्या खेळांचे नाव सांगा. वरील खेळांच्या यादीतील कोणते खेळ आवडले? तुम्हाला माहीत असलेल्या एखाद्या नवीन बैठ्या खेळाची माहिती मित्राला सांगा.